सध्या आता पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, दोन डिसेंबरला मतदान आहे, तर काय वाटतंय कोण होईल नगराध्यक्ष?
हे बघा, या इथं कसं आहे की परिचारक म्हणेल त्याशिवाय काय होत नाही. आणि परिचारकांचं जी व्यवस्थापन आहे, नियोजन आहे, पैसा आणण्याची पद्धत आहे, सध्या बघा दोन हजार नऊपासून परिचारक सत्तेत नाहीत, पण पंढरपूरचा विकास थांबला नाही. पंढरपूरला येणाऱ्या सगळीकडनं येणारे हायवे जोडलेले आहेत पंढरपूरला मालकांनी. जी रोड आहे ते रोड केलेले आहेत, जवळपास मोठे पाच सहा रोड डांबरीकरण झाले, काही सिमेंटीकरण झाले, काही गावातनं हे झाले. पाण्याच्या टाक्या अठरा टाक्या पाण्याच्या बांधल्यात त्यांनी. अठरा पाण्याच्या टाक्या थ्रू सगळ्या पंढरपूरला पाणी पाणी पुरवठा चालू आहे. आणि नगरपालिका चालती कशी कुणाला माहीत नाही. ह्यांना काय माहीत आहे नगरपालिका कशी चालते. आता फक्त कसं आहे, कुठं काही राहिलं नाही म्हणून इथं येऊन पुन्हा उभं राहायचं, सगळ्याला म्हणायचं आम्हाला हे मत द्या, आम्हाला संधी द्या, शक्य नसतं तसं हो.
बरं, म्हणजे तुम्ही एक नागरिक म्हणून जर विकास व्हायचा असेल तर नगराध्यक्ष हा?
आम्ही एकच म्हणतोय बघा, राजकारण बिजकारण आम्हाला काय कळत नाही. नागरिकाला नागरिकाला एकच काय पाहिजे असतं, विकास. ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवड.